म्हणजे चार साडेचार वर्ष महिलांवर अत्याचार करायचे, त्यांना काही द्यायचं नाही आणि शेवटच्या दिवशी मात्र त्यांना दहा हजार रुपये द्यायचे. असं जर असतं तर महिलांनी मतदान केलं असतं का मला सांगा? पण तेवढंच नाहीये, त्याच्या पलीकडे जाऊन पंचायत निवडणुकांमध्ये जवळपास पस्तीस टक्के आरक्षण महिलांसाठी, शाळेत जाणाऱ्या मुलींना सुविधा असावी म्हणून प्रत्येकीला सायकल, महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलींना वीस हजाराचं आणि पदवी शिक्षण घेणाऱ्या मुलींना पन्नास हजाराचं अनुदान, विधवांना मिळणारं पेन्शन किंवा वरिष्ठ नागरिक असणाऱ्या महिलांना मिळणारं पेन्शन. महिलांना सर्वात आवडलेली गोष्ट जर कुठली असेल तर ती अख्ख्या Bihar मध्ये केलेली दारूबंदी. आणि त्यामुळे जनता दल युनायटेड आणि भाजपच्या आधीच्या सरकारनी वर्षानुवर्ष मेहनत करून एक महिलांची मोठी वोट बँक डेव्हलप केलेली होती, त्यांना सुरक्षितता दिलेली होती. त्यामुळे फक्त दहा हजारांनी हे मतदान झालं असं म्हणणं म्हणजे त्या महिला मतदारांचा अपमान आहे किंवा त्यांना कमी लेखणं आहे असं मला वाटतं. याचं कारण या अनेक गोष्टींमुळे, मग ते आरक्षण असेल किंवा आर्थिक मदत असेल, सायकल असेल, या सगळ्यामुळे त्या महिलांना स्वतःचा एक चेहरा, आवाज मिळाला, त्यांना एक अस्तित्व मिळालं.